विजेचा धक्का लागून एका युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे. युवक चक्कर येऊन पडला असल्याचे गृहीत धरून मदतीसाठी गेलेल्या दोन महिलांनाही विजेचा धक्का बसला. दैव बलतर असल्याने त्या दूर फेकल्या गेल्याचे कुटुंबियांनी सांगितले आहे. प्रदीप तानाजी ताजनपुरे, वय वर्षे एकोणतीस असं मृत युवकाचं नाव आहे. तीन दिवसापूर्वी झालेल्या वादळाने चेडी येथील तानाजी बहिरू ताजनपुरे यांच्या घराशेजारी विजेचा खांब कोसळला होता. दुरुस्तीनंतर रविवारी दिनांक अकरा रोजी सकाळी आठ वाजे सुमारास प्रदीप तानाजी ताजनपुरे हे घराला लागत असलेल्या पत्र्याच्या शेडला लागून त्यांची कार धूत होता. त्याचवेळी त्याच विजेचा धक्का बसला. प्रदीप हे चक्कर येऊन पडल्याचे गृहीत धरून घरातील महिलांनी धाव घेत त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या महिलांनाही विजेचा धक्का बसून दूर फेकल्या गेल्या. महिलांनी आरडाओरडा केल्यानंतर वीज पुरवठा खंडित करून प्रदीप याला उपचारार्थ बिटको रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, भाऊजई असा परिवार आहे. या घटनेने संपूर्ण नाशिक रोड परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.